अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.
Bombay Science Teachers Association Mumbai आयोजित दोन हजार पंचवीस मध्ये डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षेत मजले येथील जयवंत माध्यमिक विद्यालयाने उत्तुंग यश संपादन केले. या परीक्षेत इयत्ता नववीचे एकूण अकरा विद्यार्थी यशस्वी झाले.
या परीक्षेतील यशस्वी तीन विद्यार्थी सायली मिरजे, संस्कृती पुजारी, श्रावणी देसाई यांची पुणे येथील होणाऱ्या प्रात्यक्षिक परीक्षेसाठी निवड झाली आहे. तर तन्मय बनकर, संस्कार आर्गे, श्वेता चौगुले, आदित्य ठोंबरे, नम्रता रेडेकर, तेजस्विनी पाटील, संचिता जाधव, सुजल पाटील हे विद्यार्थी प्रमाणपत्रधारक ठरले. यशस्वी विद्यार्थ्यांच्या विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना बाळासाहेब माने शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विजयसिंह माने, कार्याध्यक्ष विकासरावजी माने, जिल्हा परिषद सदस्या मनीषा माने, लोकनियुक्त सरपंच दीप्ती माने, मुख्याध्यापक जितेंद्र म्हैशाळे, विज्ञान विषय शिक्षक राजेंद्र शेटे, श्रीकांत पाटोळे, अविनाश खेंगट, रमेश वसगडे, प्रकाश पाटील, धोंडीबा वाघमोडे, दत्ता गुरव आदींचे मार्गदर्शन लाभले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका महामेडिया ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला. महामेडिया ट्वेंटी फोर, सदैव तत्पर.